निवडणूक आयोगानं मतदार याद्यांच्या घोटाळ्यानंतर आता प्रभाग रचनेत केल्या चुका, ठाकरे गटाचा आरोप. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठीचं बिगुल अखेर वाजलंय. महानगरपालिकेने प्रभाग रचना जाहीर केली आहे. निवडणुकीत एकशे अकरा नगरसेवक निवडण्यासाठी अठ्ठावीस प्रभाग असणार आहेत. जाहीर करण्यात आलेल्या प्रभाग रचनेत घोळ केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आला. चुकीच्या पद्धतीने वार्ड रचना करून एकसंघ असलेला रहिवासी विभाग तोडून टाकलेत. सत्ताधारी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या वर्चस्वासाठी प्रभाग रचनेत गंभीर चुका करण्यात आल्यात. एकीकडे मतदार याद्यात घोळ घातला असताना दुसरीकडे सत्ताधाऱ्यांसाठी प्रभाग रचनेतही निवडून निवडणूक आयोगानं चुका केल्यात. त्यामुळं प्रभाग रचनेत सुधारणा न केल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख समीर बागवान यांनी दिला.
प्रभाग रचना करताना निवडणूक आयोगाने जे बेसिक मूलभूत त्यांचे नियम नियमावली मार्गदर्शक तत्त्व असतात त्याचा या ठिकाणी प्रशासनाला विरोध विसर पडलेला आहे आणि या विसर पडण्याचं एकमेव कारण या ठिकाणी वाढलेला अनियंत्रित राजकीय हस्तक्षेप आहे. दोन्ही राजकीय सत्ता केंद्र जी आहेत, ज्यांना वाटतं नवी मुंबई आमच्या ताब्यात राहावी, या लोकांनी या प्र प्रभाग रचनेमध्ये मर्यादेबाहेर जाऊन ढवळाढवळ केलेली आहे. ही अधिसूचना आहे आणि हा प्रारूप नकाशा आहे. या दोघांचा काही नकाशांमध्ये ताळमेळ लागत नाही. नकाशा आणि अधिसूचनेतली व्याप्ती यांचं एकमेकांशी मेळ लागत नाही. नकाशा आणि उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण ह्या ज्या दिशेला ज्यांनी वर्णन केलेलं आहे त्याचा मेळ लागत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने इतके दिवस केलं काय हा प्रश्न या ठिकाणी पडतोय.
पुढे काय आपण तक्रार करणार आहात?
निश्चितपणे तक्रार केली पाहिजे, कारण ही नागरिकांची निवडणूक आहे, लोकांची निवडणूक आहे आणि इथे या ठिकाणी जो मतदार याद्यांमध्ये घोळ झाला, प्रभाग रचनेमध्ये इथे घोळ झालेला आहे. त्यामुळे लोकजागृती करून माननीय न्यायालय असेल, माननीय राज्य निवडणूक आयोग असेल, कोर्ट असेल, यांच्याकडे जाऊन आम्ही तक्रार करणार आहोत आणि दाद मागणार आहोत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.